नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी संकष्टी विशेष रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे मोदकाची. त्यासाठी लागणारं साहित्य, हे खोबरे मी खिसून घेतलेले आहे, हा आहे गूळ, हा खिसून घेतलेला आहे आणि हे आहे वेलची, ती वाटून घेतलेली आहे मी बारीक, आणि हे आहे तूप, ते मी घेतलेले आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण कढईवरती ठेवलेली आहे, त्यामध्ये तूप टाकून घेणार आहे. तूप टाकलेलं आहे मैत्रिणींनो आपण, तर त्यामध्ये आपण टाकणार आहे खोबरं. खोबरं हे असं परतून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. त्यामध्ये टाकायचं आहे गूळ. हे अशा प्रकारे परतून घेतलं ना तर मैत्रिणींनो मोदक खूप छान होतात व टेस्टी पण होतात. हे अशा प्रकारे आपण परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकायचे आहे वेलची पावडर. वेलची टाकल्यामुळे खूप छान स्वाद येतो व चवही मस्त येते. असा गूळ विरघळेपर्यंत परतून घ्यायचा आहे आपण. तुम्ही बघू शकता आपला गूळ हळूहळू विरघळत आहे. तर आपलं मस्त असं हे खोबरं परतून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता याच्यातला गूळ सगळा विरघळलेला आहे. तर आपण तो थंड होण्यासाठी एक 5 मिनिटासाठी असाच ठेवूया. गॅस बंद करूया आपण. असं करून आधी पीठ दाखवायचं थांब. तुमच्या हातात देते फक्त. तर चला मैत्रिणींनो, आपण मोदकाला सुरुवात करूया. आता आपण मोदक भरून घेऊया. ह्या अशा प्रकारे केलं ना तर मोदकाला पाकळ्या खूप छान अशा दिसतात, तुम्ही बघू शकता.
हे असेच मोदक सगळे भरून घ्यायचे आहेत. आपले मोदक रेडी झालेले आहेत, भरून घेतलेले आहेत आपण. तर चला आपण मग मी तळलेले मोदकाची रेसिपी दाखवत आहे तुम्हाला. तेल मी अगोदरच तापत ठेवलेले आहे कढईमध्ये. असे तळलेले मोदक खूप छान होतात, तुम्ही हे ट्राय करून बघा. लालसर मोदक भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता खूपच खमंग आणि खुसखुशीत असे मोदक लागतात हे. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. आज चतुर्थी स्पेशल ही रेसिपी आहे मैत्रिणींनो. तुम्ही बघू शकता असे मोदक तळायचे. गरम गरम मोदक खायला खूपच छान लागतात. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, आपली रेसिपी तयार झालेली आहेत. हे बघा मोदक तळलेले किती छान दिसतात ते, खूपच छान लागतात हे गरम गरम खायला. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या, खात राहा. धन्यवाद.